ह्या वर्षी वारीमध्ये जाऊन लोकांची सेवा करणार आहे. असा योग परत कुठे येणार आहे? रूमची टूर आहे ही. हा हे VIP luxurious आम्ही बुक केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आणि आम्ही आलो आहे, निघालो आहे पंढरपूरला. आज तारीख आहे 2 जुलै आणि मी आणि अनिकेत दादांचा एक निर्णय होता की अनिकेत दादा सलग 4 ते 5 वर्ष झालं दिंडी करतात. आणि अनिकेत दा पहिल्यापासून माळकरी आहेत, त्यांच्यामुळे वरचेवर आमचं पंढरपूरला येणं जाणं असतंय. पण या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीपासून आम्ही पंढरपूरच्या जी वारकरी असतात किंवा दिंडीवाली लोक असतात सगळ्यांची सेवा करायचं आम्ही ठरवलं होतं. आणि मागच्या वर्षी आम्ही फक्त दिवे घाटामध्ये फक्त प्रसाद वाटप वगैरे सगळी सेवा केलेली. पण आता ह्या वर्षी आम्ही 8 दिवस वारीमध्ये जाऊन आम्ही पायी चालत जाऊन लोकांची सेवा करणार आहे, दिंडीचा अनुभव घेणार आहे. तर ह्या व्लॉग मध्ये तुम्ही बघत राहाल.
4 दिवस.
हा 4 दिवस आम्ही, हा 4 दिवस होणार का
आम्ही इथून जाणार पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये आम्ही गाडी लावणार. तिथून पंढरपूर विठ्ठलाचं दर्शन घेणार. तिथून आम्ही वेळापूरमध्ये जाणार. वेळापुरात आमच्या दिंडीमध्ये सामील होणार. तिथून वारकऱ्यांची सेवा करत आम्ही पंढरपूरला परत पायी येणार. तसा आमचा प्रवास सुरू होणार. वरचेवर आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू.
देत राहू. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता आमचा फायनली प्रवास असा चालू झालेला आहे. आम्ही गाडी आणून पंढरपूरमध्ये आता लावतोय, लावल्या गाडी. सामान ते आम्ही सगळं आता जरा सॉर्टिंग बिटिंग करून आता जातो, चालतच जाणार आहे. प्रवास ऍक्च्युली चालू झालेला आहे आता. आम्ही आता पोचलोय वेळापूरमध्ये या गाडीतनं. आता आम्ही जाणार आमच्या दिंडीच्या ठिकाणी.
गाडी पंढरपुरातच लावली.
आम्ही आज आता इथं आलोय, आम्ही इथं थांबणार आहे. म्हणजे आज इथं वसतंय. इथं सगळे जेवणाचं ते सगळ्यांची सोय करायला लागल्या तिथं काकी तेन, आणि इथं सगळी माणसं. आता इथं सगळ्या दिंडीला सगळी लोक जेवायला बसल्यात.
आत्ता रात्री हे जेवण आहे. सुनील सुतार फ्रॉम राशिवडे, सरवडे, सरवडे. आम्ही आता रात्रीचं ते पाऊस आला म्हणून पाल आम्ही मारा लागलोय झोपाला. आम्हाला मगापासून मार म्हणलेली. हे असं इथं पाल मारून राहतात सगळीजण.
तिथं जाऊ इथं मला.
इथं झोपायचं आज. आ? इथं हे जेव्हा झोपायला लावा लागल्यात. आणि किती होईल काय?
घालते पाहिजे ह्याच्या खाली कचरे.
झोपायसाठी बेड तयार करायला चालू आहे इथं. इथं नॅचरल बेड बी केलाय ह्याच्यावर. हे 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 गवतावर.
गवतावर.
त्याच्यावर टाक आणि
ह्याच्यावर
मार्गदर्शक सुनील सुतार सरवडे.
मार्गदर्शक स्वतः. आम्ही त्या पालमध्ये झोपणारचा प्लॅन होता, पण तिथल्यांनी आम्हाला झोपू दिलं नाहीत. ते म्हणले तुम्हाला स्पेशल रूम बुक करून दिले आम्ही. इथं बाकी सगळीकडे झोपलेत खाली. आम्ही स्पेशल रूम बुक केल्या. अनिकेत सर, आपल्या रूमची टूर देतो सगळ्यांना. हा, रूमची टूर आहे ही. हा, हे VIP luxurious आम्ही बुक केलेला आहे, जिथं नॅचरली तयार झालेला सोफा पण आहे आमच्या. सोफा म्हणतो, गादी पण आहे. <laughs> आता इथं बिछाना घालायला चालू आहे. नॅचरली इथं प्लेटा टाकून बेसमेंट पण तयार केलेला आहे, बेस तयार केलेला आहे चांगला. आता अनिकेत सर त्याच्यावरती बिछाना घालून आम्ही इथं आज रात्रीची झोप काढणार आहे. तर बघूया काय कानात कापसाचं बोळं घालून झोपाय पाहिजे आपण, असं वाटायला आले मला.
नाही नाही, काय नसते.
ते ह्याच्यात पिक्चर मध्ये माहिती आहे ना, ते दाखवले की ते नसते का ते साप आलेला असतोय आणि मग त्या ह्याला चावत नाही तो साप, ते नाही काय ते बोलता येत नसते बघा त्याला पंढरपूर, तसं वाटायला लागली मला.
काय नाही, एक नंबर मऊ गुबगुबीत आहे.
हा.
निवांत झोपायचं आहे आपण.
हा.
काय अडचण नाही.
हा.
रामकृष्ण हरी म्हणायचं आणि झोपायचं.
रामकृष्णाने म्हणायचं झोपायचं.
सकाळी 5ला उठून तेवढे आंघोळ करायची, गाडीत बॅगा टाकायच्या आणि ते झोपायचा.
हा.
ती तुझी चादर घेतली, ही माझी चादर घेतली.
ओके. हा. ओके.
चिरमुर पर्सन काय लागलं हाय काय ह्याच्यात.
<laughs> आपली ती बॅग उशीला घेऊया.
हो, उशालाच घ्यायचं.
सॅक सॅक. हा, चला
सॅका आपल्या उशालाच घ्यायचे सर.
चला, डन डन डन.
काही वाटले.
एक नंबर विषय हार्ड होणार आहे.
विषय हार्ड होणार आहे त्यांना.
पंढरीची वारी आहे आपली, पंढरीची वारी.
पंढरीची वारी. असा योग परत येत नाही, लक्षात ठेवा आपण.
मग नाहीच की, मग असा योग परत कुठे येणार आहे? 5 स्टार हॉटेलमध्ये पण असं नाही येणार. म्हणजे ते पण फिलिंग घेतलंय, हे पण घेतलंय, सगळं घ्यायचं, काय ठेवायचं नाही.